जे हे मित्रांनो गृहमुंबई महानगरपालिकेमध्ये पदाच्या अनु उमेदवारांना नोकरी संधी तेवीस पदासाठी अर्ज आहे मित्रांनो गृहमुंबई महानगरपालिका अंतर्गत पशुवैद्यकीय वैद्यकीय अधिकारी पदाच्या एकूण पास रिक्त जागा भरण्याच्या पदानुसार पात्र असण्या उमेदवाराकडून अर्ज मागण्यात येत आहे अर्ज ऑफलाईन पद्धतीने आहे मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वयोमर्यादा मित्रांनो अठरा ते तेहतीस वर्ष नोकरीचे ठिकाण मुंबई अर्ज पद्धती ऑफलाईन अर्ज पाठवण्याचा पता मुख्य व्यवस्थापन अर्ज पाठवण्याचा पता मुख्य व्यवस्थापन दि पशुवादगृह यांचे कार्यालय गोवंडी रेल्वे स्थानकसमोर गावंडी मुंबई चार शून्य शून्य चार तीन अर्ज करण्याची शेवटची तारीख आठ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस मित्रांनो ज्यांना बृहमुंबई महानगरपालिकामध्ये फॉर्म भरायचा असेल त्यांनी ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे मित्रांनो शेवटची तारीख आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस मित्रांनो सगळ्यांना बेस्ट लक जे हिंद